सामाजिक प्रश्नासाठी पहा आवाज लोकशाहीचा या ठिकाणी असं सांगायचं आहे की परवा दोन हजार चोवीस विधानसभेची निवडणूक झाली यामध्ये जो निकाल आला संपूर्ण तालुक्याचा विधानसभा मतदारसंघाचा त्यामध्ये आमच्या गावात जी आकडेवारी आली त्यामध्ये थोडीशी आम्हाला शंका आहे कारण पहिल्यापासून आमचं गाव हे उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी असताना एकूण मतदान पोल झालं एकोणीसशे पाच त्यापैकी चेअरमन साहेबांना आमदार साहेबांना मतदान झालं आठशे पंचेचाळीस आणि विरोधकांना आठशे एक हजार तीन मतदान झालं म्हणजे ही कुठंतरी तफावत बऱ्यापैकी आहे अशी आमची शंका आहे तर पाठीमागचा तुम्हाला थोडा इतिहास सांगतो दोन हजार चौदा विधानसभा त्यावेळेस पंधराशे अडतीस मतदान पोल झालं त्यावेळेस उत्तमराव जानकर साहेबांना नऊशे एकोणऐंशी मतदान झालं विरोधकांना दोनशे चौऱ्याण्णव मतदान झालं दोन हजार एकोणीस विधानसभा त्यावेळेस सोळाशे बहात्तर मतदान पोल झालं त्यावेळेस तेराशे शेहेचाळीस उत्तमराव जानकर साहेबांना मतदान झालं आणि तीनशे विरोधकांना मतदान झालं पर आणि परवा दोन हजार चोवीस लोकसभा या लोकसभेमध्ये जानकर साहेबांचा गट आणि मोहिते पाटलांचा गट एकत्र असताना आला त्यावेळेस एक हजार एकवीस खासदार साहेबांना मतदान झालं आणि विरोधकांना चारशे सहासष्ट मतदान झालं मग पाठीमागचा वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचा इतिहास एवढा चेअरमन साहेबांच्या पाठीमाग आमचं गाव आहे असा असताना कालच्या निकालामध्ये असा जरा उलट झाला आहे आणि त्यानंतर आम्ही प्रचार यंत्रणा राबवण्यापेक्षा आमची लोकच तेवढी उत्सुक होती त्याला कारण असं होतं की पारंपरिक महिते पाटील गट आणि जानकर गट हे एकत्र आलं ह्या गोष्टीला आनंद होता आमच्या गावात आणि असं असताना सुद्धा असं झालं त्यामुळं आम्हाला थोडीशी या गोष्टी शंका आहे आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आमचं पुन्हा एकदा मतदान घ्यावं मग ते भले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावं कुठल्याही मीडिया हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे ह्याने आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं येत्या तीन चार दिवसामध्ये आम्ही लोकवर्गणीतून जे काय खर्च येईल ते करून पुन्हा मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं मीडियाच्या माध्यमातून आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या तयारीत आहे आणि तरी पण त्या त्याच्यानंतर आम्हाला प्रशासनानं मीडियानं संपूर्ण व्यवस्थेनं आम्हाला ही मदत करावी एवढीच या ठिकाणी आमची इच्छा आहे का मशीन मशीनमध्ये घोळ आहे हां मशीनमध्ये घोळ असू शकतो कारण महाराष्ट्रामध्ये एवढं साहेबांचं वारा असताना परवा लोकसभेला एकूण मतदान महावितचं बघा एकूण मतदान आकडेवारी तुम्ही महाविकास आघाडीची बघा आणि त्यावेळेस तसे फरक होताना आत्ता एवढं दोनशे चार आणि पस्तीस आणि चाळीस जागा त्यांच्या येते त्या तो जरा मोठ्या लोकांचा प्रश्न आहे का तो काय माझा प्रश्न नाही पण माझ्या माझ्या गावापुरतं मी सांगतोय मग मशीनमध्ये थोडासा घोळ असू शकतो प्रॉब्लेम असू शकतो बटन दाबलं दरवाजा बाहेर जरी पडलं तरी मशीनचा आवाज येत नव्हता माझ्या स्वतःच्या माझ्या पत्नी जा बटन मी स्वतः पोलिंग एजंट असताना माझ्या पत्नीचं बटन दाबलं आवाज रस्त्याच्या बाहेर आल्यानंतर आला घराच्या बाहेर आल्या त्या दरवाज्या बाहेर आल्यानंतर आला मी अधिकाऱ्यांना विचारला असं का तर ते म्हणले लेट आवाज येतो मग या अशा थोड्या शंका ते तर पुन्हा एकदा मतदान कुठल्याही माध्यमातून प्रशासनानं घ्यावं अशी माझी विनंती आहे आमच्या गावात शंभर टक्के परत मतदान घ्यायचं आम्ही सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे बॅरेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही हे बोगस आहे मशीन मध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतंय आकडेवारी म्हणजे भरपूर प्रमाणात मतदान विरोधात गेले असं कधीच आतापर्यंत नव्हतं झालं मतदान एकोणीसशे पोल झालं तर सरासरी एक तीनशे चारशे मतदान विरोधात जायला पाहिजे होतं त्याच्या विरोधात झालं जवळजवळ एक हजार मतदान तिकडे विरोधात गेलं आणि आठशे मतदान आम्हाला मिळालं शंका शंका शंकाच आहे निश्चितपणे की आमच्या गावस्वरूपी गावांतर्गत आम्ही लोकवर्गण करून आमच्या आमच्या गावचं मतदान आम्ही करणार आहे बॅलेट पेपरवर असं निवेदन बी आम्ही दिलेलं आहे आमच्या गावात साधारण विषयापैकी एकोणीसशे काय पोल झाले हां एकोणीसशे पाच पोल झाले तर शंका अशी वाटते की मशीनमध्ये काहीतरी गडबड असली पाहिजे की आम्हाला विरोधकाला एवढं मतदान जाते आहे एक हजार किती तीन, तीन।, तीन। हां आणि चेअरमन साहेबाला साडे आठशे मग ह्याच्यासाठी आम्हाला फिर फिर निवडणूक आम्ही घेऊ शकणार आहे मग त्याच्या हां मागच्या निवडणुकीत काय आता आम्ही संपूर्ण आतापर्यंत दोन तीन निवडणुकीत जे चेअरमन साहेबाला लीडच देत होतो आम्ही आतापर्यंत पण आता वेळेस उलट लीड कमी झालं ना मग त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही आता फेर निवडणूक घ्यायचा असं ठराव चाललाय आहे आमचा झाला झाला हां